मानवत येथे दिनांक 5 ऑक्टोबर शनिवार रोजी अक्सा मंगल कार्यालय येथे एमआयएमचा संवाद मेळावा संपन्न झाला. माजी खासदार तथा प्रदेश अध्यक्ष जलील साहेब यांच्या आदेशानं, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान यांच्या स्वाक्षरीनं मानवत शहरातील समाजसेवक, गोरगरिबांचे कैवारी, सर्वांच्या मदतीला धावून जाणारे मोहम्मद मुस्ताक मोहम्मद अक्रम उर्फ अल्लारखा यांची एमआयएमच्या पक्षाच्या तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की दिनांक 5 ऑक्टोबर रोजी हजरत टिपू सुलतान चौक येथे संवाद मेळाव्यास येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांचा पुष्पहार, फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशाच्या गजरात त्यांचा सत्कार करण्यात आला व हजरत टिपू सुलतान चौक येथून बांगड प्लॉट मार्गानं अक्सा मंगल कार्यालयापर्यंत पायी रॅली काढण्यात आली. या रॅलीचं रूपांतर संवाद मेळाव्यात झालं. या संवाद मेळाव्यात एमआयएमचे मराठवाडा अध्यक्ष फिरोज लाला, प्रमुख पाहुणे म्हणून एमआयएमचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान, ज्येष्ठ नेते हाफेज अलीशेर कुरेशी, पाथरी विधानसभा उपाध्यक्ष यासीन इनामदार, परभणी शहर उपाध्यक्ष खाजा अशरफुद्दीन, मानवत येथील युवा नेते हाजी रफिक भाई कुरेशी यासह एमआयएम पक्षाचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. या संवाद मेळाव्यात जमलेल्या जनसमुदायांना ॲडव्होकेट इम्तियाज खान यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. म्हणाले की एमआयएम पक्षाचे खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी मुस्लिम समाजाचे कोणत्याही समस्येवर ठामपणे राहून बोलतात आणि त्याच प्रकारे देशातील सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालतात. प्रमुख पाहुण्यांचं भाषण झाल्यानंतर मोहम्मद मुस्ताक उर्फ उल्लरखा यांना एआयएमआयएम तालुका अध्यक्ष पदाचे नियुक्तीपत्र मराठवाडा अध्यक्ष फिरोज लाला, परभणी जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान, ज्येष्ठ नेते हाफेज अलीशेर कुरेशी यांच्या हस्ते देण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शगीर खान यांनी केलं, तर आभार प्रदर्शन तालुका अध्यक्ष मोहम्मद मुस्ताक उर्फ अल्लारखा यांनी मानले. या संवाद मेळाव्यामध्ये शहरातील नागरिक, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मुस्ताक भैया मित्रमंडळ यांच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. Bureau report, JD Maharashtra news, Parbhani प्रतिनिधी इरफान बागवान.